महाराष्ट्रातील कोकण भागामध्ये नारळ जास्त प्रमाणात पिकत असल्यामुळे ओलं खोबरं वापरून बनवले जाणारे दडपे पोहे हा एक स्वादिष्ट आणि खमंग नाश्त्याचा पदार्थ आहे, जो बनवण्यासाठी खूप सोपा आहे आणि खूप कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये अगदी उत्तम बनतो. पूर्वीच्या काळी एका हवाबंद डब्यात ओल्या खोबऱ्याचा थर, त्यावर पोह्यांचा थर, पुन्हा त्यावर ओल्या खोबऱ्याचा थर असे एकूण पाच ते सहा थर लावले जात. मग डब्याचे झाकण लावून डब्बा एक ते दीड तास दडपून ठेवला जात असे, म्हणून याला दडपे पोहे असे म्हणतात. पण आता वेळ वाचवण्यासाठी आपण पोह्यांना नारळाच्या पाण्यात भिजवतो. चला तर मग बनवूया दडपे पोहे. दडपे पोहे बनवण्यासाठी एक कप जाड पोहे निवडून चाळून घ्यावे. पोहे थोडं थोडं नारळ पाणी घालून भिजवून घ्यावे. इथे मी अर्धा कप नारळ पाणी वापरला आहे. नारळ पाणी नसेल वापरायचं तर ताक किंवा साधं पाणी वापरलं तरी चालेल, पण पाणी खूप घालून काला करायचा नाही. हलके पोहे भिजवून घ्यावे. दुसरीकडे एका भांड्यात एक बारीक चिरलेला कांदा, अर्धा कप खवलेलं ओलं खोबरं, एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, चवीनुसार मीठ, अर्धा टीस्पून साखर व अर्धा लिंबाचा रस घालावा. सर्व साहित्य हाताने कुस्करून एकत्र करून घ्यावे, म्हणजे कांदा व खोबऱ्यातील पाण्यामध्ये पोहे अजून छान भिजतील. मग त्यात भिजवलेले पोहे घालावे. सर्व छान एकत्र करून घ्यावे. तेल गरम करून त्यात पाव कप शेंगदाणे सोनेरी रंगावर तळून काढावे. जर तुम्हाला शेंगदाणे आवडत नसतील तर नाही घातले तरी चालतील. दुसरीकडे फोडणीसाठी दोन टेबलस्पून तेल गरम करावे. त्यात एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरे, पाव टीस्पून हिंग व पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालून फोडणी तयार करावी. तयार फोडणी पोह्यांवर घालावी. वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी. सर्व छान मिक्स करून घ्यावे. स्वादिष्ट आणि चवदार दडपे पोहे तयार आहेत.